Palsa येथील भूमिपुत्र भारतीय सैनिक बापूराव शंकरराव कदम हे देशाची निष्ठेने सेवा करून आज सेवानिवृत्त झाले. त्यांच्या गावी आगमनानिमित्त गावकऱ्यांनी व hadgaon हिमायतनगर तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र येत त्यांचा भव्य सन्मान करून शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी भारतीय सैनिक विनोद म्हस्के, भारतीय सैनिक शैलेंद्र निमगडे, आमदार बाबुराव कदम कोहळीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव लांडगे मामा, युवा सेना जिल्हा प्रमुख संदेश पाटील हडसनीकर, बबनराव कदम, सरपंच प्रतिनिधी प्रभाकर धाडेराव, माजी सरपंच रजित कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपकराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य कामाजीराव निमगडे, शिवसेना सर्कल प्रमुख गजानन अनंतवार, आधार प्रतिष्ठान अध्यक्ष निवृत्ती मामा वानखेडे, कुबेरराव राठोड, शिक्षक वसंतराव म्हस्के, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमगडे पळसेकर यांच्यासह मित्रमंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशसेवेसाठी दिलेले योगदान अतुलनीय असून बापूराव कदम हे तरुण पिढीसाठी प्रेरणास्थान असल्याचे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित राहून देशासाठी सेवा करणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. Palsa गावासाठी हा गौरवाचा क्षण असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.